मी मागच्याच वेळी विचारलो होतो उद्धव ठाकरेजींना त्यावर त्यांनी काही उत्तर दिलं नाही ठाकरेंचे खासदार उद्धव ठाकरेंचे खासदार नाशिक परभणी आणि धाराशिवला निवडून आले त्यावेळी पाकिस्तानचे धज फडकवून खासदारांनी रॅले काढल्या पाकिस्तान प्रेम आणि पाकिस्तानचा झेंडा फडकवण्याचा फडकवण्याचा पाप ज्या उद्धव ठाकरे च्या सेनेनी केलं त्यांना बिलकुल अधिकार नाहीये है आणि मी आजही सांगितलं की मोदीजीने कधी स्पोर्ट मध्ये खेळामध्ये या देशामध्ये आकस आणला नाही या जगामध्ये आक्षसाची भावना ठेवली नाही माननीय प्रधानमंत्री मोदीजीनी क्रीडाला स्पोर्टला प्रोत्साहन दिलेलं आहे आज आंतरराष्ट्रीय पटलावर या देशाचं नाव स्पोर्टमॅन भारत आणि भारताला क्रीडा क्षेत्रामध्ये मजबूत करणारा स्पोर्ट मध्ये भारताला मजबूत देणारे मजबूती देणारे प्रधानमंत्री मोदीजी आहे त्यामुळे क्रिकेट सामन्याच्या नावाने जे राजकारणाचा अड्डा उद्धव ठाकरेंनी केला आहे मला असं वाटत की उद्धव ठाकरे हे आधी त्या गोष्टीचं उत्तर दिलं पाहिजे ज्या उद्धव ठाकरेच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फिरत होते पाकिस्तानचे झेंडे त्या ठिकाणी फडकवण्याचं काम झालं होतं याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे